नमस्कार, मी मी सर्जेराव पाटील.
नमस्कार.
आज गोल्डन फ्युचरच्या माध्यमातून शेतकरी प्लॉट विजिटसाठी आलेलो आहे Dudhondi या गावामध्ये. आज गोल्डन फ्युचरच्या माध्यमातून आपलं एक जे अभियान आहे की समृद्ध शेतकरी समृद्ध भारत, त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे, उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे. त्याचबरोबर बघितलं तर शेतकऱ्यांचे जमीन सुपीकरण, जमिनीचं आयुष्य वाढलं पाहिजे. आणि ह्या सर्वच गोष्टींचा विचार करून आपल्या कंपनीनं बायोकृषीधन, पूर्णा प्लस, संपूर्णा प्लस, ॲव्हरेज प्लस असे जवळपास आपण ऑर्गॅनिकमधनं प्रोडक्ट डेव्हलपमेंट केलेलं आहे. आणि त्याच्या माध्यमातून प्रगतशील शेतकरी Dudhondi गावातील ह्या प्रगतशील शेतकरी यांच्यासाठी मी विजिटला आलेलो आहे. नमस्कार, आपलं नाव कसं म्हणलात?
नमस्कार. माझं नाव Sadik Shiraj Mujavar, Dudhondi.
राहणार Dudhondi.
Dudhondi या ठिकाणी माझा सव्वा एकराचा प्लॉट आहे आणि हा प्रॉडक्ट्स गोल्डन फ्युचर कंपनीपासून घेतलेला आहे.
हां
त्यात पूर्णा प्लस व कृषी धन या प्रॉडक्ट्सपासून मी औषध तयार करून मी फवारण्या आळवण्या दिल्या.
हां किती फवारण्या किती आळवण्या तुम्ही घेतल्यात काय?
चार फवारण्या चार आळवण्या घेतलेल्या आहेत.
चार फवारण्या चार आळवण्या घेतल्यात.
हां, हे लागण ऑगस्टमधल्या शेवटच्या आठवड्याची आहे लाग.
ही लागण किती तारखेची आहे? ऑगस्टमधले, शेवटल्या आठवड्यातल्या. म्हणजे आता जवळपास बघितलं तर आठ महिने ह्या लागण्या तुमच्या पूर्ण झाल्यात.
हां, झाले का?
आता जवळपास बघितलं तर आठ महिन्यामध्ये फवारण्याने आळवणे घेतलेले आहेत. आता जर पेरांचं मोजमाप केलं तर तुम्हाला लक्षात येईल की एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा, अगदी बघितलं तर सतरा पेरावरती आज साहेबांचा ऊस आणि त्याच्या माध्यमातून बघितलं तर तुम्ही काय सांगाल की बाबा तुम्ही समाधान आहे काय?
मी समाधान आहे. मागं बी मी ऊस मागे बी आडसाली लागण केली त्यावेळेला मला सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टन ऊस झालेला होता.
हां हां
हा हाच ह्याच ह्याच्यात ह्या क्षेत्रामध्ये झालेला होता.
हां ह्या क्षेत्रामध्ये बरं
आता माझं टार्गेट असं आहे की कमीत कमी शंभर टन वाढावा ह्या दृष्टीने मी काम करायला लागलो.
हां
आणखी मी फवारण्या करणार आहे पूर्णा प्लसच्या व कृषीधनच्या हा फवारण्या आणखी एक एक दोन दोन फवारण्या घेणार आहे मी.
घेणार आहात. पण आता बघितलं तर मागील ऊसापेक्षा आता या ऊसामध्ये काय फरक जाणवतोय?
हां, भरपूर उंची आहे. माग मागीलपेक्षा ह्या दिवसात जवळजवळ बारा तेरा कांड्या होत्या, आता सतरा अठरा कांड्या आहे. म्हणजे हे दिवसाचं मोजमाप केलं महिन्याचं तर त्या महिन्यात त्यावेळेला जी कांड्या होत्या त्याच्यापेक्षा पाच सहा कांड्या जास्त आहेत जास्त आहेत.
सतरा अठरा कांड्यावरती आहे. हां महिन्याचं सहा सात कांड्या जास्त आहेत, अगदी चांगला आहे.
त्यामुळे प्रॉडक्ट चांगला आहे आणि सर्वांनी या प्रॉडक्टवर लक्ष देऊन भरपूर उत्पन्न काढण्याकरता हा प्रॉडक्ट वापरावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
ओके, चालतंय. ओके, आभार आहे, धन्यवाद.
ओके, आभार.